नमस्कार, आज मी बनवणार आहे मेथीची भाजी. त्याला लागणारं साहित्य आहे हिरवी मिरची, हळद, अर्धी वाटी मसुरीची डाळ, मीठ आणि लसूण. आपल्या मेथीची भाजीसाठी लागणारे हिरवी मिरची आणि चार लसूण पाकळ्या त्याला टाकून चांगलं त्याला भाजून घ्यायचं आहे. आणि ही मिरची तिखटवाली नाही आहे, त्याच्यामुळे मी ही थोडीशी जास्त घेतलेली आहे. थोडंसं तेल टाकून याला चांगलं भाजून घ्या. थोडंसं टाकायचं तेल. ही मिरची भाजून घेतलेली आहे, त्याला आता चांगलं खलबत्त्यामध्ये वाटून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ टाकून. याला असं व्यवस्थित बारीक करून घ्यायचं, म्हणजे भाजीमध्ये आपल्याला मोठी मोठी मिरची दिसणार नाही. ही आपलं मिरची वाटून तयार झालेली आहे. थोड्या चार पाकळ्या लसूण फोडणीमध्ये टाकायचं, म्हणजे टेस्ट चांगली येईल त्याला. आपल्या भाजीला लागणारी जी डाळ आहे त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून भिजवून ठेवायचे दोन मिनिट. हे पाणी घेतलेलं आहे, ह्याच्यामध्ये मी ही मेथी स्वच्छ धुवून घेणार आहे. मेथीला व्यवस्थित धुवून घ्या, म्हणजे थोडीशी माती असते ती निघून जावी अशी स्वच्छ धुवून घ्यायची आणि एका ताटामध्ये काढून घ्यायचे. वरती कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचे थोडंसं. तेलाला थोडं चांगलं तापू द्यायचं. झालेलं आहे, मी तेल गरम झालेलं आहे. मी जिरे मोहरी घेतलेली आहे, त्यामध्ये टाकून चांगलं त्याला कडू द्यायचं आहे. हिरवी मिरची घेतलेली आहे ना वाटून, ते टाकणार आहे त्याच्यामध्ये. तुम्ही चवीनुसार टाकू शकता तिखट. आणि ते थोडं लसूण वाटून घेतलेलं त्याच्यात टाकायचं आपल्याला. असं मस्त कडवून घ्यायचं त्याला. तर त्याच्यामध्ये ही हळद टाकणार आहोत, भाजीला चांगला कलर येईल. मी मिरचीमध्ये मीठ घातल्यामुळे याच्यामध्ये थोडंसं मीठ घालत आहे, नाहीतर भाजी आपली खारट होईल. तर त्याच्यामध्ये धुतलेली मेथी टाकून घ्यायची.
आणि ही आपण जी भिजवली होती डाळ ती टाकून घ्यायची आहे त्याच्यामध्ये आणि चांगलं मिक्स करायचं. हलकंसं थोडं पाणी असं टाकून घ्यायचं, म्हणजे आपली भाजी शिजायला थोडंसं पाणी लागणार आहे. असं मिक्स करून घ्या आणि थोडा वेळ कमी हवेवर ह्याला शिजायला ठेवूया. ह्याला जास्त आपण हलवायचं नाही, नाही तर कडू होईल भाजी. हे बघा, आपली भाजी तयार झालेली आहे शिजून. असं बघायचं, डाळ थोडी मऊ झाली की त्याला काढून घ्यायचं. ही आपली भाजी तयार झालेली आहे. ह्याला कडक भाकरीसोबत खायचं, मजा येईल.